दोस्तांनो, काल अण्णा आलाय गावावरनं सोलापूरला खास गणपती बाप्पा मिरवणूक बघण्यासाठी. तर अण्णा भरपूर नाचलाय. तर आता अण्णाचे पाय दुखाल्यात.
पाय दुखालो, नाचलो भरपूर. दीपक म्हणला या अण्णा गणपती बाप्पा बाप्पा घालू विसर्जन करू. मी सोलापूरमध्ये पहिल्यांदा आलो. एक नंबर सोलापूरची मिरवणूक, एक नंबर म्हणजे एकच नंबर.
तर मित्रांनो, आपण स्टॉपला जाऊन बसलो होतो, त्यावेळेस आपल्याला एक सेंटरिंग भाडं लागलंय.
हा
आणि बघा इथं आपण सात रस्त्याला आलोय प्लेट भरण्यासाठी. तर बघा आपली गाडी भरायचं काम चालू आहे. तर दोस्तांनो, आपल्या गाडी भरायचं काम चालू आहे. तर बघा दोस्तांनो, आपण आलोय आता सात रस्त्याला आणि आपल्याला जायचं आहे वसंत विहार. वसंत विहारला आपल्याला जायचं आहे. तर आपला अण्णा बी आपल्या सोबत आहे बघा आज.
नमस्कार मायबाप, नमस्कार नमस्कार.
तर अण्णाला घरी बसून बोर व्हायलं, त्यामुळे म्हणलं चल अण्णा आज गाडीवर जाऊ. तर चला मग
आलो मित्रांनो गाडीवर. मायबाप बघा आम्ही सिग्नल थांबलोय. दीप दोस्तानो मला हा बघा दीपक दीपक गाडी चालवायला मी साईडला बसलोय.
दोस्तांनो, तर आपण थांबलो बघा इथे सिग्नलला. बघा बघा इकडं
आता दीपक म्हणून अण्णा गाडी चालव, पण मी गाडी चालवून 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 मी दमलोय. पोट भरले, पोट फुटले भरून भरून पोट, एवढं चालवली गाडी मी.
पुढे. तर दोस्तांनो बघा, हे आमचं सोलापूर मधलं भागवत थिएटर
हा भरपूर जुना आहे.
भरपूर जुना आहे दोस्तांनो. तर बघा आमचा अण्णा कसा बसलाय थाटात.
हा
बघा इथं ॲपे आले आपल्या आडवं.
हॉर्न मारत नाही
बघा हॉर्न मारत तरी जाय नाही.
बघा.
तर आपला लखन बघा इथं साईडवर कामाला आहे, या बिल्डिंग मध्ये कामाला आहे लखन.
हा
तर आता आपण जाऊ मग वसंत विहारच्या मार्गे.
वसंत विहारला.
मोबाईल जास्त खाल्लं नको, समोर थांबतो गाडीच्या.
मित्रांनो बघा रि दीपक गाडी घ्यायला रिवर्स. इथं गाडी खाली करायची आहे, गाडी खाली करताय आम्ही इथं. बघा वसंत विहारमध्ये बघा गाडी दीपक घ्यायला रिवर्स आहे. जाऊ दे दीपक, जाऊ दे जाऊ दे. बघा इथं आम्ही भाडे घेऊन आलो वसंत विहारमध्ये. बिल्टा आहे त्या मगा भरलेल्या, आता खाली करायला दीपक.
दोस्तांनो, आपण आलोय आता वसंत विहारच्या साईडला.
सांगितलं बघा.
तर आपला बघा अण्णा.
दीपक, गाडी खाली कर.
<laughs> तर मुक्का खाली करायला गाडी.
हा करलं ते लवकरच.
दोस्तांनो, वसंत विहारमध्ये आपली गाडी खाली झाली आहे. तर बघा आपला अण्णा बी आहे आणि आता आम्ही चाललोय आमच्या आमच्या स्टॉपला.
हा.
Pune नाका. चला मग दोस्तांनो, तर बघा अण्णा आपल्यासोबत आहे, त्यामुळं अण्णा पण भरपूर खुश आहे, मी पण भरपूर खुश आहे. आणि आता अण्णाची बॅटरी फुल चार्ज झालेली आहे. अण्णा आता डान्सच्या मूडमध्ये आहे. तर अण्णा एक रील्स काढला आहे एकदम मस्त.
अजून दोन काढणार आहे दोन.
अजून दोन काढणार आहे. तर चला आता आम्ही चाललोय पुन्हा केला.
हा.
दोस्तांनो, तर आपण आलोय आता बॉम्बे पार्कच्या साईडवर जुळे सोलापूरला. तर अण्णा गेलाय गावाला. तर बघा आपली गाडी भरायचं काम चालू आहे.